तुमचं?
माझं नाव पद्माकर हरिनाथ मल्ला.
तुम्ही सायंकाळी कुठं बसले आणि काय नेमका प्रकार घडला?
आम्ही आमच्या दुकानात, आमचा मोबाईल शॉप आहे, तिथं बसलेलो आणि 10:30च्या दरम्यान असा काहीतरी जोरान आवाज आला आणि राऊंड शेप झाला आमच्या काचेमध्ये. फ्रंटला जो ग्लास आहे ना, त्याच्यामध्ये राऊंड शेप झाला. तर असं वाटतं काहीतरी फायरिंगसारखा आवाज आला जोराने आणि असं वाटतं की आमच्यावर अटॅक करण्यासारखं काहीतरी झालं आहे. तो ते पोलीस आता तपास करतील काय प्रॉब्लेम आहे म्हणजे एकाच.
तुम्ही तुम्ही गुन्हा दाखल केला आहे का?
हा, मी गुन्हा दाखल केला आहे, तक्रार नोंदवलं आम्ही.
तुमची कुठं असं म्हणजे तुम्हाला काय वाटतं, कुणावरती शंका आहे का कोणी असं
शंका तर नाही कोणावर, शंका तर नाही सांगू शकत, शंका नाही कोणावर. ते आता पोलीस तपास करतील काय आहे, कारण की आम्ही रेकॉर्डिंग वगैरे सर्व काढलेलं आहे.
काय नाव तुमचं?
हां.
काय नाव तुमचं?
माझं नाव पद्माकर हरिनाथ मल्ला.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.